बड्या IPS अधिकाऱ्याची मुलगी घरी सोडण्यासाठी पोलिसांना बोलवायची, अंगावर सोन्याचे दागिने घालून. सोन्याच्या तस्करीचे हायप्रोफाईल प्रकरण घडले आहे. डीआरआयने मोठी कारवाई करत बेंगळुरू आंतरराष्ट्रीय विमानतळावरून कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला अटक केली आहे. तिच्या ताब्यातून तब्बल चौदा पॉईंट आठ किलो सोने जप्त करण्यात आले आहे. आता या रान्याचे एकेक कारनामे समोर येत आहेत. रान्या ही सतत आंतरराष्ट्रीय दौरे करत होती. त्यामुळे डीआरआयने तिच्यावर लक्ष ठेवले होते. तीन मार्चला ती जेव्हा दुबईहून इमिरेट्सच्या विमानतळाने बेंगळुरूच्या केम्पेगौडा विमानतळावर उतरली तेव्हा तिच्यावर पाळत ठेवण्यात आली. तिची झडती घेण्यात आली तेव्हा तिच्याकडे मोठ्या प्रमाणात सोने असल्याचे दिसून आले. रान्या रावने अधिकतर सोने तिच्या शरीरावर परिधान केले होते. तसंच तिच्या कपड्यांमध्ये सोन्याचे बारही लपवण्यात आले होते. धक्कादायक बाब म्हणजे रान्या ही IPS Ramchandra राव यांची मुलगी आहे. ते सध्या कर्नाटक पोलीस ठाण्याच्या डीपीजी हाऊसिंग कॉर्पोरेशनमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे रान्याला अन्य कोणत्या सरकारी संस्थांकडून मदत मिळत होती याचाही तपास केला जात आहे. रान्याला अटक करण्यात आल्यानंतर मंगळवारी तिला न्यायालयात हजर करण्यात आले. रान्याने न्यायालयामध्ये तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या हायप्रोफाईल तस्करीमुळे डीआरआयच्या अधिकाऱ्यांसह कर्नाटक पोलीसही हैराण झालेले आहेत. रान्या राव ही विमानतळावर आली की स्वतःला डीपीजीची मुलगी असल्याचे सांगायची आणि घरी सोडण्यासाठी स्थानिक पोलिसांना सांगायची. आता हे पोलीस कर्मचारी देखील रडारवर आहेत. रान्या गेल्या पंधरा दिवसांत चार वेळा दुबईला गेली होती. ती दुबईहून बेंगळुरूला मोठ्या प्रमाणात सोने घेऊन येते अशी टीप मिळालेली होती. या सोन्याची बाजारभावानुसार किंमत सुमारे बारा कोटी रुपये आहे. तर अशीच नवनवीन अपडेट भेटण्यासाठी तुम्ही Jay Malhar Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.